Audio Jungle. Audio Jungle.
जय भीम, नमो बुद्धाय. मी निकिता, भीम जागा टीव्हीमध्ये आपले स्वागत करते. फुल आमला येथील भीम सैनिक तसेच भारत मातेचे सुपुत्र विशाल रामधन राऊत यांनी आपले पहिले वेतन बुद्ध विहाराला समर्पित केले. त्यांच्या या कार्याचे फुल आमला येथील बहुजनांनी भरपूर कौतुक केले.
आदर्श व्यक्तिमत्व बनलेलं आहे. त्या बौद्ध समाजासाठी, बाबासाहेबांना मानणाऱ्या सगळ्या लोकांसाठी, या देशातल्या सर्व लोकांसाठी आदर्श असा व्यक्तिमत्व जो या गावाचंच नाही तर संपूर्ण समाजाचंच नाही तर संपूर्ण देशाचं संरक्षण करतो, अशा व्यक्तिमत्वाशी आपण भेटणार आहोत.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. मी विशाल रामचंद्र राऊत, मी फुलामला गावाचा रहिवासी आहे. मी नुकतंच एक वर्ष झाले सर्व्हिसमध्ये लागलेलो आहे आणि माझ्या काहीतरी समाजाबद्दल आपुलकी आहे म्हणून मी या विहाराचे बांधकाम जे राहिलेले होते, उर्वरित राहिलेले होते, त्या बांधकामांना मी पुढचा आधार दिला आणि हे बांधकाम घडवून आणलं.
तर आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की किती वर्ष झाले तुला ड्युटीवर लागून
जवळपास आता मला एक दीड वर्ष होत आहे सर्व्हिसमध्ये लागून.
आणि सर्वप्रथम आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की कशा पद्धतीने तू अभ्यास केला आणि कशा पद्धतीने तू ते तुझं ध्येय काय होतं? सुरुवातीपासून आर्मीमध्येच जायचं होतं का किंवा आणखी काही दुसऱ्या काही गोष्टीमध्ये?
तसे तर मला इंटरेस्ट होता म्हणा आर्मीमध्ये लागायचा आणि मी असंच त्याच्यानंतर मी कॉलेज केलं. कॉलेजनंतर मग मला मी एन सी सी जॉईन केलं. त्याच्यानंतर मला त्या आर्मीबद्दल आणखी माझी उत्सुकता वाढली आणि मी भरत्या मारत राहिलो. दोन भरत्यामध्ये मी नाकाम झालो, पण तरी मी हार मानली नाही. पुढे ट्राय केला, आणखी बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आणि लागून गेलो. आता जवळपास एक वर्ष होत आहे मी नोकरीला आहे.
आणि तुझ्या घरामध्ये कोण कोण आहे
माझ्या घरामध्ये तर सध्या दोन बहिणी आहे. माझ्या दोन बहिणीचे लग्न झाले आणि सध्या तर आता आई आणि मीच राहत आहे.
आणि वडील?
वडील दोन हजार बारामध्येच कॅन्सरने मृत्यू झाला त्यांचा.
तर हे आहे व्यक्तिमत्व ज्यांचे वडील वारले आहेत, एक आई आहे आणि गोरगरिबीतून पुढे आलेलं हे व्यक्तिमत्व आहे. दोन बहिणीचे लग्न झालेलं आहे आणि आज तो या गावासाठी आदर्श बनलेला आहे. असं व्यक्तिमत्व प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या गावामध्ये तयार झालं पाहिजे, असा एक याच्यामधून आपण संदेश घेऊ शकतो. आणि ज्या पद्धतीनं बाबासाहेबांनी सांगितलं की आपल्या कमाईचा विसावा हिस्सा हा समाजाच्या परिवर्तनवादी विचारावर, परिवर्तनवादी चळवळीमध्ये, परिवर्तनवादी कार्यासाठी खर्च केला पाहिजे. आणि म्हणून अशाच एक संदेश कानामध्ये घेऊन हे तुला कसं काय वाटलं की बा आपणच हे केलं पाहिजे किंवा आपण काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी दान केली पाहिजे, हा विचार तुझ्या मनात?